नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipeमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आजच्या रेसिपीमध्ये अफगानी पनीर करणार आहोत. आपण अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. आता या पनीरचे आपण अफगानी पनीर करताना पनीरचे पीस असे मोठे ठेवायचे. आपण घेतलेले सर्व पनीर कापून झालेलं आहे. सर्व पनीर असे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. या पनीरवर काळी मिरी पावडर, थोडंसं मीठ, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि लिंबाचा रस. आता यावर घातलेलं सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य पनीरला लागलेलं आहे. 10 मिनिटं हे असंच ठेवायचं. आता आपण पाहणार आहोत ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व साहित्य. मीडियम साईजचे 3 कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांमध्ये मी 3 कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या पोपटी रंगाच्या असतात, तर 2 डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या चवीला जास्त तिखट असतात. चमचाभर जिरं, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक. आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये असं तेल ॲड करायचं, जिरं घालायचं, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या. मिरची ॲड केल्यानंतर आपण चिरून घेतलेला कांदा देखील ॲड करायचा.
आपण घातलेला कांदा मऊ होईपर्यंत तो असा फ्राय करून घ्यायचा. आपला कांदा मऊ झालेला आहे. कांदा मऊ झाल्यावर गॅस बंद करायचा आणि या भांड्यात असतो थंड करून घ्यायचा. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण पाहणार आहोत ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व साहित्य. 10 ते 12 गरम पाण्यामध्ये भिजून घेतलेले काजू, मीठ, गरम मसाला पावडर, थोडीशी हळद आणि वाटीभर दही, त्याचबरोबर स्वच्छ धुवून कोथिंबीर आणि पुदिना. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये सर्व साहित्य घालून घ्यायचं. भिजून घेतलेले काजू, कोथिंबीर आणि पुदिना. कोथिंबीर घेताना ती थोडी देठासकटच घ्यायची. दही, किंचित थोडीशी हळद, मीठ, गरम मसाला पावडर. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण घेतलेल्या सर्व साहित्याची अशी पेस्ट करून तयार आहे. फोडणीसाठी पॅन गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये तेजपत्ता घालायचा, दालचिनी आणि हिरवी मिरची. आता यामध्ये आपण ग्रेव्हीसाठी लागणारी पेस्ट ॲड करणार आहोत. आपण घातलेली पेस्ट तेलामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. थोड्या थोड्या वेळाने असं झाकण काढून आपली ग्रेव्ही अशी मिक्स करायची. आपल्या ग्रेव्हीला तिचं स्वतःचं तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही गॅसची फ्लेम कमी करून तिच्यावर असं झाकण ठेवून शिजवून घ्यायची. ग्रेव्ही शिजेपर्यंत एक साईडला पुन्हा पॅन गरम करत ठेवायचा. पॅनमध्ये पुन्हा तेल ॲड करायचं. घातलेलं तेल असं स्प्रेड करायचं आणि या तेलामध्येच बटर ॲड करायचं. तेल ॲड केल्यामुळे आपलं बटर करपत नाही. आता ह्या बटरमध्ये आपलं पनीर ॲड करायचं. आपण घातलेलं पनीर देखील छान फ्राय करून घ्यायचं. सर्व पनीर असे एक साईडने फ्राय करून झाल्यावर ते पलटून घ्यायचं. आपले पनीर एक साईडने आपण पलटून घेतलेले आहे, दुसऱ्या साईडने ते फ्राय होईपर्यंत ग्रेव्हीवरचं झाकण काढून आपण आपली ग्रेव्ही चेक करणार आहोत.
पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता ही ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी ॲड करून ते ग्रेव्हीमध्ये ॲड केलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवून आपल्या ग्रेव्हीला एक उकळी काढून घ्यायची. पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला देखील छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपले पनीर देखील दोन्ही साईडने छान फ्राय करून झालेले आहेत. आता यामध्ये आपले पनीर ॲड करायचे. अफगानी पनीर करून आपलं खाण्यासाठी तयार आहे. सर्वात शेवटी अशी कस्तुरी मेथी हातावर घ्यायची, मस्त चुरायची आणि ती यावर अशी घालून घ्यायची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेलचं बटनही नक्की दाबा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.